आजची जी स्टोरी आहे ती एका दिव्यांग राजाची आहे. एका राज्यामध्ये एक दिव्यांग राजा राहत होता. त्याच्या प्रजेतील खूप लोक जी होती ती पण सुखी होती. ती पण देवाला प्रार्थना करायची की देवा, आम्हाला खूप चांगला राजा मिळाला. आणि त्यांच्या राज्यात म्हणजे काय दुःख नव्हती, सगळी सुखी होती. आणि एक दिवशी राजा आपल्या राजमहालात फिरत असताना तो त्यांच्या पूर्वजांचे फोटो बघतो सगळे आणि मी विचार करतो की मी तर खूप शूर घराण्यात जन्म घेतला आहे आणि पुढे भविष्यात माझा पण इथे असा फोटो लागणार माझ्या पूर्वजांसोबत. मग म्हणलं मी गेल्यावरती माझा फोटो कसा बनवतील काय माहीत, आणि मग आत्ताच मी फोटो बनवून घेतो असा तो विचार करतो आणि सांगतो राज्याचं चित्रकारांना सांगतो की सांगतात राज्यातले लोक की राजांचा फोटो कोण अप्रतिम बनवेल त्याला बक्षीस. मग सगळेजण येतात, मग सगळे घाबरतात पण की फोटो तर बनवायचा आहे, पण एकदम सुंदर फोटो कसा बनणार, राजाचा तर एक पाय नाही, एक डोळा नाही, मग सगळ्यात सुंदर फोटो कसा बनेल, आणि बनला तरी काय बक्षीस मिळेल, नाही बक्षीस मिळेल, पण जर नाही बनला तरी पण राजा चिडतील आणि काहीतरी शिक्षा करतील, म्हणून कोण पुढे येत नाही. मग त्यातला त्या राज्यातला एक मुलगा म्हणतो की महाराज, मी तुमचा फोटो, मी तुमचं छायाचित्र तयार करतो, पेंटिंग तयार करतो. मग त्याला पेंटिंग करायला समय म्हणजे वेळ ठरवून देतात की ह्या ह्या वेळेत तू पेंटिंग बनव. मग तो पेंटिंग बनवायला घेतो. तो पण विचारात पडतो की आता राजांचे एक पाय नाही, एक डोळा नाही, मग कशी सुंदर आपण पेंटिंग बनवायची. मग तो विचार करून करून एक चित्र तो ठरवतो मनात की तो असं चित्र तयार करतो की हां, चित्र तयार करतो आणि जातो राजाकडे. मग राजा ते चित्र पाहून खूप खुश होतात आणि त्याला खूप त्याचं कौतुक करतात, त्याला बक्षीस देतात. मग ते चित्र असतं कसं माहिती आहे का, त्याने असं राजाला घोडसवारी करत्याला दाखवलेलं असते आणि तिरंदाजी करत्याला, एक डोळा बंद वगैरे, तो मी फोटो देतो इथे. अशा पद्धतीने तो त्यांनी ते चित्र तयार केलेलं असते आणि सगळ्यात सुंदर चित्र तयार झालेलं असते. त्यांच्या पूर्वजांच्या फोटोंच्यापेक्षा यांचं चित्र सुंदर झालेलं असते आणि ते बघून सगळेजण खुश होतात. त्याच्या सकारात्मक विचाराचा प्रभाव होता, ज्याच्यामुळे तो दिव्यांग राजाचे सुद्धा एक खूबसूरत, एक सुंदर पेंटिंग बनवू शकला. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक विचाराला खूप महत्त्व आहे.